भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मदन सिंग शंकर सिंग दुंड्यार, मुक्काम पोस्ट खासगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आपण आपल्या शेतामध्ये जे हरभऱ्याचं पीक आहे याच्यावर काय याची फवारणी केली?
हो. RPS 76ची.
कशी केली?
सर, याच्यावर अगोदर उबळ होती.
हां.
तर माझं एक शेतात खूप उबळ होती. मग त्याच्यातलं उरेल औषध मी ह्या शेतात फक्त एक टाकी मारलेलं, तर त्याच्यात आता याचं पहा आणि त्याचं पहा किती फरक आहे.
हां, म्हणजे या भागामध्ये तुम्ही एक
हे RPS 76 घेतलेलं आहे इकडं, आणि इकडं अगोदर मारलं नव्हतं. सरांनी मला सोडून द्यायचं सांगितलं शेत, तर इतकं शेत भरलं सर एका टाकीचं.
या भागामध्ये RPS 76 मारलेलं आहे
हे हा मारलेलं आहे, तर हे शेत भरून निघलं पूर्ण, आणि तिकडं अजून काळं दिसतं शेत.
आणि या भागामध्ये
तिकडं नाही मारलं सर, तिकडं नाही फवारलेलं औषध.
स्प्रे नाही केलेला.
नाही,
हा म्हणजे दोघातला फरक.
दोघातला फरक आहे.
आणि या साईडला तुम्ही जिथे उभे आहे त्या भागामध्ये मारलेला आहे
इथं मारलेलं आहे सर मी, तर इथं गच भरलं शेत.
आणि इकडच्या भागामध्ये तुम्ही स्प्रे नाही केला RPS 76चा,
नाही मारलं, नाही केला.
तर हे पूर्ण पतलं आहे.
हो, आणि पूर्ण भरलं.
या RPS 76ची माहिती तुम्हाला कोणी दिली?
हे आमच्या गावात प्रोग्राम झाला होता, म्हणजे हा धन्वंतरीचा, त्याच्यात मी गेलो होतो तिथं.
हां, धन्वंतरीचा. हां
मग तिथं बघून मी माझं शेताची कंडिशन खराब असल्यामुळं लगेच प्रोडक्ट घेतलं आहे आणि वापरून बघितलं.
हां
दोन शेतात मारलं मी, एका शेतात पूर्ण घेतलं आणि दुसऱ्या शेतात फक्त एक टाकी मारली.
हां
तर एका टाकीतच मला खूप याचा रिझल्ट आहे, म्हणजे 100% रिझल्ट भेटला मला एका टाकीतच.
हां
आणि ते एक शेत तर पूर्ण समजा ते बी गेलेलं होतं, ते पण आता सुधारलं पुरं. आणि ते एका आता ह्या जी एक टाकी जी आहे तर याच्यात मला म्हणजे पाय टाकायला जागा नाही, आणि इकडं डायरेक्ट उघडं आहे, काळं शेत आहे, म्हणजे पुरावानी पाहू शकता तुम्ही ते.
हां, म्हणजे हो हो, ज्या भागात नाही मारलं त्या भागात रिकामं आहे आणि या
म्हणजे इथं पुरावा सगळं तुम्ही पाहू शकता की इकडं काय कंडिशन आहे आणि इकडं काय कंडिशन आहे.
हे पूर्ण पॅक झालं ज्या भागात मारले.
एका टाकीचा पॅक झालं आणि बाकीचं शेत पूर्ण अजून काळं पडेल आहे बाकीचं.
म्हणजे धन्वंतरीचा RPS 76 वापरून तुम्ही समाधानी आहात.
समाधानी हो.
इतर शेतकऱ्यांना आपला सल्ला काय राहील?
मी सांगेन त्यांना की हे प्रोडक्ट वापरून पहा, ऑर्गॅनिक आहे आणि याच्यापासून रिझल्ट खूप चांगला आहे याचा.
किमतीच्या बाबतीत काय म्हणता आपण?
नाही, किंमत तर काही एकदम स्वस्त आहे, याच्यापेक्षाही आपण खूप महाग महाग औषधी फवारतो पण रिझल्ट असे नाही भेटत. याचा एकदम अप्रतिम रिझल्ट याचा आहे, एक नंबर.
हे अनिल वाघ सर
हां, यांनी माझी शेताची पाहणी केली आणि यांनी मला मानलं की तुम्ही शेतातला काही भाग सोडून द्या आणि त्याच्यावर तुमचा रिझल्ट घ्या. तर मग मी माझ्या शेतात फक्त एकच टाकी फवारली आणि त्याचा मला एक नंबर रिझल्ट भेटला इथं. आता मी इथं पुरावा सगळं बोलतो आहे शेतात.
आणि सोनवणे सर बुलढाणा.
हां, मग
ठीक आहे सर, म्हणजे RPS76 वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, मग मला मी सरांना म्हणजे पाहायला आणलं सर की मला लय खुशी झाली सर याची, की माझं गेलेलं पीक आलं आणि याचं खूप भरून येणार याची मला आता 100% गॅरंटी आजच वाटू राहिली.
हां हां, म्हणजे तुम्हाला जबरदस्त रिझल्ट आला.
जबरदस्त रिझल्ट, कारण डोळ्यानं दिसतं त्याच्यावर भरोसा करतं माणूस, माघारी काही भरोसा करत नाही कोणत्याही गोष्टीवर.
हो हो, ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद.
हो हो.